तुळशिंची लग्न झाली आता. तुझं काय?
माझा काय म्हणजे?
काय बघूचा नाही हा? माका बा कामा नाही झेपत आता.
कामं झेपत नाही, कामं सांगूक तरी जमतात ना तुका?
हम्म, सांगू जमतच नाही, सांगत नाही म्हणून काय आला?
कामं अर्धी सगळी ते मग तेच कामं अर्धी मीच करते.
माका झेपत नाही म्हणून सांगते तुका कामा. हां, नाही तर तू काय झोपेच काढत राहशी.
हम्म, झोपेच काढत राहते.
झेपत नाही म्हणून सांगते मी. आता माझं मणक्याचो प्रा प्रॉब्लेम हा माहिती आहे ना?
हम्म.
मग
दे पैसे दे. मंगळसूत्र बनवते, दागिने बनवू कधी?
माझाच नेऊन घाल जा.
हम्म. तसा नको.
धर पंढरपूरची प्रसादी खा. काय कधी काय बघूचा म्हणतो.
जा बाबा, प्रसादाक पावो दे. बघू जा, आवशी बापसाचं काम असता समजला ना, तुम्ही बघू जाता. आम्ही फक्त हार आणि मंगळसूत्र घेऊन मंडपात उभं राहणार.
अरे हालीच्या पोरांका हौशी बापसान बघतलेला पटणार हा?
हम्म.
हं?
पटात माका पटात.
आता स्वतः बघता, मी तुमका सांगलं तुमचं तुम्ही बघा. एकान बघितला तसं तू बघ.
हम्म. तू मुंबईक होतो, कामाक होतो चांगल्या.
तू कित्याक सोडून इलं?
मी किती ऐकलंय?
किती येयलं सोडून? तुका काय पाठवलं नव्हतं?
दे दे.